गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
लोकसभा लोकशाहीचा एक पवित्र मेळावा लागलेला आहे आणि या संदर्भात आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी उपस्थित आहेत एक ज्येष्ठ विचारवंत दादासाहेब सोळंकी.
किशोरसिंग सोलंकी.
दादासाहेब किशोरसिंग सोळंकी. आपल्याकडून जाणून घ्यायचं आहे, आपल्यामार्फत काही दावे केले गेलेले आहेत की भारत देशाला कर्जमुक्ती करण्याचे काही विचार, काही प्लॅनिंग, काही नियोजन आपल्याकडे आहे, ते काय आहेत ते आपण प्रेक्षकांना, आपल्या रसिकांना सांगा.
कसं आहे, सर्वप्रथम उत्पन्न मिळण्याकरिता आवश्यक काय असतं की आर्थिक आधार असल्याशिवाय, आर्थिक पाठबळ असल्याशिवाय मनुष्य कुठलाही उपक्रम करू शकत नाही. आता तुम्ही जो काही पत्रकारितेचं काम करतायत त्याच्याकरता लागणारा हा कॅमेरा आहे, तो कॅमेरा तुम्हाला विकत घेण्याकरिता अर्थार्जन असल्याशिवाय तुम्ही ही उपजीविका तुमची सुरू करू शकत नाही. अशाच पद्धतीने विचार करून सर्वसामान्य माणसाला कोण आधार देऊ शकेल, कोण त्याला उभं राहण्यास मदत करू शकेल, असे 100 रुपये कोणी कोणाला उधार देत नाही, देऊ शकत नाही. बँका लोकांचं डिपॉझिट आहे देताना त्याच्याकडनं ती क्षमता आहे की नाही त्याची पडताळणी केल्याशिवाय त्याला अर्थार्जन देऊ शकत नाही. मग तो प्रोजेक्ट कोणचा कन्सिव्ह होईल, त्याला ते जमतं का, समजतं का, हे सर्व विविध प्रश्न उपस्थित निर्माण होतात. मग मी एक अभ्यास करून एक 10 शेती निगडीत कुटीर उद्योग कसे निर्माण करता येतील आणि त्याला लागणारा प्राथमिक अर्थार्जन तो सुद्धा अशा पद्धतीचा उपलब्ध करायचा की ज्याच्यामध्ये त्याला कुठल्याही प्रकारचा अव्यवहार करता येणार नाही, चुकीचा वायफळ खर्च करता येणार नाही आणि त्यांनी पूर्णपणे पुरुषार्थ करून देशाने त्याच्या मागे उभा केलेला गॅरंटी जी आहे त्याचा त्यांनी परतावा केलाच पाहिजे, अशी ती मी योजना निर्माण केलेली आहे, ज्याच्यामध्ये सरकारही सुरक्षित आहे, व्यवस्थाही सुरक्षित आहे आणि कुठल्याही प्रकारचा पैशाची गहाळ होण्याची शक्यता नाही. असा तो डिजिटल प्लॅटफॉर्मवरती जे विकसित झालेलं नवीन तंत्रज्ञान आहे त्याचा वापर आपण नक्की करू शकतो. आर्थिक पाठबळ त्याच्या मागे उभं राहून इंडस्ट्री चालू शकते, उद्योग जोरात चालायला लागू शकतील. उद्योगामधला जो प्रोडक्शन कॅपॅसिटी नॉन युटिलायझेशन आहे ते जोरात चालू होऊ शकतं, त्यांची क्षमता अजून मोठ्या प्रमाणात वापरल्या जाऊ शकते. हे युनिट उभं राहू शकतं, ग्रामीण भागामध्ये उभं राहू शकतं, जेणेकरून जागेचा शहरात जायचं तर MIDCमध्ये जागा नाही, पाणी नाही, लाईट नाही, ते सुद्धा प्रश्न ग्रामीण भागामध्ये कमी भेडसावतील, पण प्रश्न सुटू शकतील. असा सर्व विचार करून ही सर्व मांडणी मी केलेली आहे.
दादासाहेब, असं म्हटलं जातं की action speak louder than word, किंवा शब्दांपेक्षा कृती श्रेष्ठ. हे जे विचार आपण मांडलेले आहेत त्याच्यासाठी कुठली आपण सकारात्मक कृतीशीलता करणार आहात, जेणेकरून समाजामध्ये, देशामध्ये एक क्रांती, एक वैचारिक परिवर्तन व्हावं आणि देशाची प्रगती व्हावी?
आता माझ्या परीने माझा हा जो 20-25 वर्षाचा अनुभव राहिलेला संशोधनाचा, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या औषधी वनस्पती कशा बनवायच्या, त्याला लागणारे वनस्पती शेतातून कशी निर्माण करायची, हे प्रोजेक्ट्स देता येतील. म्हणजे अशा प्रकारचं टेक्नॉलॉजिकल बॅकिंग त्या सर्व उद्योजकांना माझ्यामार्फत मिळू शकेल, ते मी कुठलीही फी न आकारता देण्यास तयार आहे. यामध्ये आवश्यक आहे सरकारच्या माध्यमातून एक भरीव काम. सरकारच हे करू शकतं, सामान्य माणसाच्या कार्यक्षेत्रातलं नाही. सरकार टेक्नॉलॉजीज यांची मदत घेऊ शकतं. ती मी माझ्या लेवलची जी काही आहे विचारसरणी, अभ्यास, तो सरकारला प्रस्तुत करायला तयार आहे. सरकारने ते मला मागावं, मी त्यांना ते द्यायला तयार आहे. आणि या योजनेअंतर्गत सरकारला एक कायदा बनवायचा आहे बँकिंग ॲक्टमध्ये सुधारणा करून, जेणेकरून अशा प्रकारचा अर्थार्जन त्या व्यक्तीला उभं राहिलं की पुढचं मार्गदर्शन देण्याकरिता मी माझी टीम उभारून त्यांना मार्गदर्शन देईल. आणि त्याचे सर्व टेक्निकल बारकावे, कॉस्ट इकॉनॉमिक्स, प्रोजेक्ट्स वर्किंग हे माझ्याकडे सर्व तयार आहे, हे मी सर्व उपलब्ध करून देईन.
हा आपला शब्द आहे.
हा माझा शब्द आहे आणि मी निघालेला आहे देशाला कर्जमुक्त करणे हा मी संकल्प घेऊन निघालेला आणि गरिबी मुक्त करणे, त्याच्याकरिता दिवस आणि रात्र मी असंही माझं रोजचं 3 वाजता उठतो आणि रात्री 10 वाजता झोपतो. ही माझी दिनचर्या आहे आणि दुपारची झोप घेत नाही. सातत्याने याच गोष्टीचं अध्ययन करत आलेलं आहे. ते आता देशासमोर प्रस्तुत करायचं.
धन्यवाद किशोरजी. आमच्यातर्फे आपणास खूप खूप शुभेच्छा. भावी वाटचालीसाठी अनंत कोटी शुभेच्छा. आपण ऐकलं तर की कशा पद्धतीने किशोरजी यांनी सांगितलं की आचार, विचार, नियोजन, प्लॅनिंग, त्यांचा अनुभव आणि त्यांची कृतिशीलता हे सर्व काही ते निस्वार्थ पद्धतीने देशासाठी समर्पित करण्यासाठी तयार आहेत. गरज आहे फक्त त्यांच्या चांगल्या विचारांची, चांगल्या कृतीचं अंगीकारण्याची, स्वीकारण्याची. शासन असेल, प्रशासन असेल, जनता असेल, त्यांना सुद्धा आव्हान आहे, यांचे योग्य ते विचार, आचार विचार आणि कृती आपण अंमलात आणावी, अंगीकारावी, अनुकरण करावे, जेणेकरून आपला देश सुजलाम सुफलाम होईल, प्रगतिशील होईल, उन्नतीशील होईल. धन्यवाद. सोनम पाटील यांच्या सहकार्यानं अयाज मोहसिन, India 365 Live चॅनलसाठी.